नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण नवरात्रीसाठी किंवा कुठल्याही आपल्याला उपवासाला लागणारा असा एक पदार्थ बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे वरीचा भात. तसंच त्याच्याबरोबर आपण एक बटाट्याची सुकी भाजी देखील करणार आहोत. मस्त लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लागूया कामाला. तर वरीचा भात आणि बटाट्याची भाजी ज्या पद्धतीने मी करते तर ती पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येकांच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. तर इकडे मी तुम्हाला आता साहित्य काय काय ते लागणार ते सांगणार आहे. तर इकडे वरीचा भात आहे म्हणून मी इकडे वरी घेतलेली आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे, हे बघा. तसंच आपल्याला साजूक तूप लागणार आहे, फोडणीसाठी आपल्याला जिरं लागणार आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं खोबरं, पाणी आणि शेंगदाण्याचं कूट हे आपल्याला वरीच्या भातासाठी लागणार आहे. तसंच बटाट्याची भाजी आपण एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर इकडे मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे, साजूक तूप, जिरं, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं आपल्याला लागणार आहे. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. चला तर कृतीला सुरुवात करूया. तर भांड्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. इकडे आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. त्याच्यात आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं आपलं तडतडलं आहे तर हिरवी मिरची टाकूया, थोडासा कढीपत्ता. जर तुम्ही कढीपत्ता खात नसाल तर स्किप करू शकता. आता भिजवलेला वरी आपण टाकून घेऊया ह्याच्यात आणि आपल्याला छान ह्याला परतून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला लागणार आहे मीठ. तर वरीला आपल्याला छान असं खमंग परतून घ्यायचं आहे. तर वरी माझा चांगला छान असा परतून झालेला आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात गरमागरम पाणी ॲड करूया आणि वरी शिजण्यासाठी पाणी आपल्याला व्यवस्थित प्रमाणात टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यात काय करणार आहोत, शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि थोडंसं आपण खोबरं ॲड करणार. आता झाकण लावून आपण ह्याला शिजू देऊया.
लिटरली 5 ते 7 मिनिटात आपला हा भात तयार झालेला आहे. हे बघा, मी हा एवढ्या प्रमाणात ओलसर असा ठेवते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून आटवू शकता. आता गॅसची फ्लेम ही मी बंद करते आणि आता आपण बटाट्याची भाजी करूया. भांड्यात तूप हे मी टाकून घेतलेलं आहे. सगळ्यात प्रथम आपण काय करूया, ह्याच्यात जिरं ॲड करूया. तर भांड्यात तूप टाकून घेतलेलं आहे आणि ला जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात मिरची टाकून घेऊया आणि कढीपत्ता. तसंच आता हा आपण बटाटा ॲड करूया. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करूया. थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करूया. आमच्याकडे आम्ही कोथिंबीर खातो उपवासाला म्हणून ॲड करतो, तुमच्यात टाकत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. लिटरली थोडंसं असं पाणी ॲड करूया आपण ह्याच्यात, बस. कारण ह्याची पातळ भाजी बटाट्याची मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेली आहे, तर ही पातळ भाजी नाही आहे, ही थोडी घट्टवालीच भाजी आहे, त्यामुळे पाण्याचा वापर एकदम थोडा केलेला आहे. लास्टला थोडंसं खोबरं. डन. आपली भाजी ही तयार झालेली आहे, कारण आपण बटाटा तर उकडलेला घेतला होता, त्यामुळे तो ऑलरेडी शिजलेला होता. फक्त आपल्याला बाकीच्या सगळ्या इन्ग्रेडियंट बरोबर ह्याला परतवायचं होतं. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर इकडे आपला वरीचा भात आणि बटाट्याची सुकी भाजी ही तयार झालेली आहे. लास्टला काय करायचं, जर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावर थोडंसं तूप सोडा आणि मस्त ह्याचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्स बरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.